माझे नाव सोहम आहे आणि मी नोकरीसाठी मुंबईला आलो होतो. माझ्याकडे कोणतेही कौशल्य नसल्यामुळे मला कुठलेच काम मिळत नव्हते. मी मुंबईला आमच्याच गावातल्या मुलांच्या रूमवर राहत होतो. ते सर्वजण ड्रायव्हर होते आणि त्यांना पगारही खूप चांगला होता. आता मला मुंबईला येऊन जवळपास महिना उलटून गेला होता आणि जवळचे पैसे देखील केव्हाच संपले होते. त्या सर्वांनी मला सांभाळून घेतले, पण माझ्या हाती कुठलीच नोकरी लागत नव्हती. एका मित्राने मला गाडी चालवायला शिकवली. काही दिवसातच मी चांगली गाडी चालवायला शिकलो. त्यानंतर त्या मित्राने माझी जबाबदारी घेत मला एका बंगल्यात ड्रायव्हर म्हणून कामाला लावले. माझ्या मित्राने माझी संपूर्ण जबाबदारी घेतली म्हणून त्या मालकाने पण त्यांच्या मुलीसाठी ड्रायव्हर म्हणून मला कामावर घेतले. ते खूप श्रीमंत लोक होते. त्यांच्या घरात माणसं कमी आणि गाड्या जास्त होत्या. माझ्या व्यतिरिक्त तिथे आणखीन दोन ड्रायव्हर होते. त्यातली काहींची ड्युटी मालकाला सकाळी त्यांच्या फॅक्टरीत घेऊन जाणे आणि संध्याकाळी पुन्हा घरी घेऊन येणे अशी होती, तर दुसऱ्याची ड्युटी मालकिनीला बाहेर कुठे काही काम असेल तर घेऊन जायची अशी होती. त्यांचा कपड्यांचा व्यवसाय होता आणि माझी ड्युटी त्यांच्या एकुलती एक मुलीला कॉलेजला आणि क्लासेसला घेऊन जाणे आणि क्लासेस संपल्यावर पुन्हा घरी घेऊन येणे अशी होती. मालकाची मुलगी एका खूप मोठ्या नामांकित कॉलेजमध्ये शिकत होती आणि मी तिची गाडी चालवायचो. मी तिला रोज सकाळी कॉलेजला आणि क्लासला सोडायचो आणि संध्याकाळी पुन्हा बंगल्यावर नेऊन सोडायचो. अनेकदा ती संध्याकाळी तिच्या मैत्रिणीकडे देखील जायची आणि मी तिला तिथे घेऊन जायचो. मी एका खेडेगावातला असल्यामुळे माझे काम एकदम चोख होते, कारण माझ्या मित्रानेही मला अशी समज दिली होती की आपण आपले गाव सोडून इथे फक्त पैसा कमवायला आलो आहोत, त्यामुळे आपले लक्ष फक्त आपल्या कामावर ठेवायचे आणि त्यासोबतच प्रत्येक स्त्रीचा आणि मुलीचा नेहमी आदर करायचा. त्यामुळे आजपर्यंत मी मालकाच्या मुलीकडे कधीच नजर वर करून पाहिले नव्हते. मालकाच्या मुलीचे नाव निकिता होते. तिचे स्वप्न होते की तिला मिस वर्ल्ड बनायचे होते. यात तिला तिच्या वडिलांचा पूर्णपणे पाठिंबा होता. ती खूप सुंदर मुलगी होती, पण मी तिच्याशी बोलताना नेहमी खाली मान घालून बोलत असे. माझ्यासाठी माझे मालक आणि मालकीण दोघेही खूप चांगले लोक होते, ज्यांनी मला काम देऊन माझ्यावर खूप मोठे उपकार केले होते. मी दोघांचाही खूप आदर करायचो, कारण ते दोघेही खूप दयाळू होते. निकिता गाडीत माझ्याशी खूप बोलायची आणि अनेक इकडच्या तिकडच्या गोष्टी सांगायची, पण मी फक्त मान डोलवायचो. निकिता तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आली होती, कारण मालक तिच्या सर्व मागण्या लगेच पूर्ण करत असे. एकदा निकिताने नवीन कारची विनंती केली आणि मालकाने तिला लगेच नवीन कार घेऊन दिली. यावर निकिता मला म्हणू लागली की बघा, मी तुमच्यासाठी नवीन कार घेतली आहे.
तिचे बोलणे ऐकून मला हसू आले. ती अनेकदा माझ्याशी अशी मस्करी करायची आणि मनमोकळेपणाने बोलायची, पण मी कधीच माझ्या मर्यादा पार केल्या नाहीत. निकिता जेव्हा बाहेर फिरायला जायची तेव्हा ती माझ्यासाठी नक्कीच काहीतरी खरेदी करायची. माझ्या बहिणीचे लग्न ठरले होते हे तिला माहीत होते. ती माझ्या बहिणीसाठी काही ना काही खरेदी करायची आणि म्हणायची की हे तिच्या लग्नासाठी आहे आणि ते गावाला पाठवून द्या असे म्हणायची. तिच्या चांगल्या वागण्याने मी तिच्यावर खूप प्रभावित झालो. पण मला कुठे माहीत होते की नियती एक दिवस माझे आयुष्य उद्ध्वस्त करेल. हे मला फारसे माहीत नव्हते की अगदी लहान वयात निकिताचे लग्न ठरले होते आणि लग्न करून ती तिच्या आत्याच्याच घरी जाणार होती. निकिता अनेकदा कारमध्ये तिच्या मैत्रिणीशी बोलायची, त्यात तिच्या होणाऱ्या नवऱ्याचे नावही घ्यायची. पण मी तिला कधी समजू दिले नाही की मी ते ऐकण्याचा प्रयत्न करत आहे. मी माझे पूर्ण लक्ष ड्रायव्हिंगवर ठेवायचो. आणि एके दिवशी अचानक मालक आणि मालकिणीला अमेरिकेला जावे लागले, कारण मालकाचे मोठे भाऊ अमेरिकेत राहत होते आणि त्यांची प्रकृती अत्यंत नाजूक होती आणि त्यांना आपल्या भावाला त्यांच्या शेवटच्या क्षणी जवळ पाहिजे होते. आणि निकिताची परीक्षा जवळ आली होती, म्हणून त्यांनी त्यांच्या एकुलत्या एक मुलीला घरी एकटे सोडले. निघताना मला त्यांनी माझ्या खांद्यावर त्यांच्या मुलीची जबाबदारी सोपवली. निकिताला कॉलेजमध्ये नेण्याची आणि आणण्याचे काम मी पूर्ण जबाबदारीने करावे आणि मी तिची पूर्ण काळजी घ्यावी, कारण त्यांच्याजवळ काम करून मला दोन वर्ष पूर्ण होणार होती. त्यामुळे त्यांचा माझ्यावर अधिक विश्वास बसला होता. मालकाला माहीत होते की मी कधीही त्यांच्या मुलीकडे आजपर्यंत चुकीच्या नजरेने पाहिले नाही. मालक आणि मालकीण दोघेही दोन महिन्यासाठी अमेरिकेला गेले आणि त्यांच्या मागे पूर्ण जबाबदारी घेऊन मी माझे काम करू लागलो. आता मालक इथे नसल्यामुळे मला कामावरून लवकर सुट्टी मिळायची, कारण निकिता कॉलेजला जाऊन आल्यावर घरीच असायची. काही दिवसातच एक महिना निघून गेला आणि मालकाचे मोठे भाऊ हे जग सोडून गेले. त्या रात्री पण निकिताचा फोन आला आणि ती म्हणाली की माझी तब्येत ठीक नाही, कदाचित मला डॉक्टरकडे जावे लागेल. निकिताचे हे बोलणे ऐकून मी आश्चर्यचकित झालो आणि विचार करू लागलो की संध्याकाळच्या वेळी बंगल्याच्या आत जाणे योग्य नाही. पण निकिता आजारी असल्यामुळे मी तिला एकटे देखील सोडू शकत नव्हतो. चुलत्यांच्या निधनाने ती दुःखात होती आणि तिचे पोटही खूप दुखत होते. मग मी रात्रभर तिच्यासोबत राहिलो आणि तिची काळजी घेतली. तिला खूप ताप आला होता आणि ती रात्रभर शुद्धीत नव्हती. मी रात्रभर तिच्याजवळ बसून राहिलो आणि सकाळी जेव्हा तिला थोडे बरे वाटू लागले तेव्हा मी माझ्या रूमवर जाऊन आंघोळ करून पुन्हा बंगल्यावर आलो आणि निकिताला घेऊन तिच्या कॉलेजवर गेलो, कारण तिचे पेपर सुरू होते. आता निकिताची तब्येत बरी नव्हती. ती खूप हरवल्यासारखी वाटत होती. मला वाटलं कदाचित ती तिच्या आईवडिलांच्या आठवणीने नाराज झाली असेल, पण प्रत्यक्षात वस्तुस्थिती काय आहे हे मला कसे कळेल?
मालकाने आपल्या भावाच्या मुलांसोबत एक महिना घालवला आणि त्यानंतर मालक आणि मालकीण दोन महिन्यांनी पुन्हा आपल्या मायदेशी आले. तेव्हा त्यांना पाहून मला खूप आनंद झाला. पण तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली जेव्हा मालकाने शेजारी पडलेली काठी उचलली आणि मला बेदम मारहाण करायला सुरुवात केली आणि ते मला शिव्याही देत होते. त्यासोबतच त्यांनी मला मारणे चालूच ठेवले होते. माझ्याकडून काय चूक झाली आहे हे मला समजूच शकले नाही. माझे मालक मला एवढे मारत होते की ते माझे काहीच ऐकायला तयार नव्हते. आणि जेव्हा केव्हा मला हाच प्रकार सगळा कळला तेव्हा मला माझ्या डोक्यावर आभाळ कोसळल्यासारखे वाटत होते. मी निकितावर जबरदस्ती केल्याचा आरोप निकिताने माझ्यावर लावला होता आणि आता ती गरोदर आहे असे ती म्हणत होती. आणि तिला माझ्यापासून काही धोका निर्माण झाला असता या भीतीने फोनवर तिने तिच्या आईवडिलांना काही सांगितले नाही असे ती म्हणत होती. यावर मी आश्चर्याने निकिताकडे पाहिलं. ती खूप निर्लज्जपणे खोटं बोलत होती. मला वाटत होतं की निकिता खूप साधी आणि निरागस आहे, पण तिने तर माझी संपूर्ण इज्जत नष्ट केली होती. कारण जर एखाद्या तरुण मुलाला त्याच्या मालकाकडून त्याच्या मुलीसमोर बेदम मारहाण केल्यावर त्या मुलाची इज्जत काय राहणार होती? मालक माझं काही ऐकायला तयार नव्हते आणि निकिता खोटेपणापासून मागे हटायला तयार नव्हती. ती म्हणत होती की माझी तब्येत ठीक नव्हती आणि मी सोहमला माझ्या खोलीत बोलावले होते. मला वाटले कदाचित तो मला डॉक्टरांकडे घेऊन जाईल, पण सोहमने मला रुग्णालयात न नेता माझ्यावर जबरदस्ती केली. मालकाने पोलिसांना बोलावून मला तुरुंगात पाठवायचे ठरवले होते, पण निकिताने त्यांना रोखले. असे केल्याने त्यांची प्रतिष्ठा खराब होईल असे तिने तिच्या वडिलांना सांगितले. माझ्या मालकाने मला नोकरीवरून काढून टाकले होते आणि मी आता खूप अस्वस्थ झालो होतो. माझ्या तर बहिणीचे लग्न ठरले असताना माझ्या हाती काहीच काम नव्हते आणि इतक्या लवकर दुसरी नोकरी देखील मिळत नव्हती. मी पूर्वी मालकाने दिलेल्या रूममध्ये राहायचो आणि आता माझ्याकडे राहायला देखील जागा नव्हती. जेव्हा मी माझ्या मित्राकडे गेलो आणि त्याला पुन्हा मला दुसरीकडे काम मिळवून दे असे सांगितले, यावर त्याने मला साफ नकार दिला आणि म्हणाला, एकदा मी तुझी जबाबदारी घेऊन फसलो आहे, पण जर तू खरंच निर्दोष असशील तर मी तुला एक सल्ला देतो की तू पुन्हा तुझ्या मालकाकडे जाऊन स्वतःला सिद्ध कर. या पलीकडे तुला काहीच मदत करू शकत नाही. म्हणून मी मालकाकडे परत जाण्यास भाग पडलो. मी पुन्हा मालकाकडे आलो आणि मला त्यांना माझ्या खरेपणाचा पुरावा द्यायचा होता.
पण मालकाने माझे काहीही न ऐकता माझ्यासमोर एक अट ठेवली. ते ऐकून तर माझे भानच हरपले. मालकाने मला सांगितले की तुला काही दिवसांसाठी निकिताशी लग्न करावे लागेल आणि जेव्हा तू मुलाला जन्म देशील तेव्हा तू आमच्या घरी परत सोडून तिला जाऊ शकतो. आम्ही बाळाचा गर्भपात करण्याचा खूप प्रयत्न केला, पण सर्व डॉक्टरांनी सांगितले की यात निकिताचा मृत्यू देखील होऊ शकतो आणि मला माझी एकुलती एक मुलगी गमवायची नाही. आमची बदनामी होण्याआधीच आम्ही निकिताचे लग्न तुझ्याशी करू आणि तू तिला तुझ्या गावी घेऊन जा. मूल जन्माला आल्यावर आम्ही निकिताला परत आमच्याकडे घेऊन येऊ, त्यासोबतच तुला काही पैसे देखील देऊ. निकिता खोटे बोलली होती आणि हे मूल माझे नाही हे मला चांगलेच माहीत होते. पण त्यानंतरही मी हे मान्य केले, कारण मला कुठे तिला आयुष्यभर सांभाळायची होती. थोड्या दिवसांचा तर प्रश्न होता आणि मला माझ्या बहिणीच्या लग्नासाठी पैशांची खूप गरज होती आणि सध्या फक्त माझा मालकच मला पैसे देऊ शकत होता. त्यामुळे मी निकिताशी लग्न करण्यास होकार दिला आणि तिच्याशी लग्न करून तिला गावी घेऊन निघालो. संपूर्ण रस्त्यात निकिता एकदम गप्प बसली होती आणि मी सुद्धा गावात पोहोचेपर्यंत तिच्याशी काहीच बोललो नाही. निकिताला पाहून माझ्या गावातली लोक आश्चर्यचकित झाले आणि जेव्हा मी आईला सांगितले की माझे लग्न झाले आहे तेव्हा आई म्हणाली की तू मला एवढी मोठी गोष्ट सांगितली का नाहीस? मला तुझ्या लग्नाबाबत खूप इच्छा होत्या. पण निकिताच्या उपस्थितीने ती अगदी आनंदी झाली. निकिता खूप सुंदर होती आणि एवढी तरुण सुंदर सून पाहून माझी आई तर एकदम खुश झाली. मी संध्याकाळी खोलीत गेलो तेव्हा निकिता नववधूच्या रूपात पलंगावर बसली होती. तिला पाहून मला आश्चर्य वाटलं. ती पिक्चरमधील एखाद्या हिरोईन असल्यासारखी वाटत होती. मी माझ्या पत्नीच्या पहिल्या नजरेतच प्रेमात पडलो, पण माझ्या पत्नीने मला कशा पद्धतीने वाईट सिद्ध केले होते हे मी कसे विसरू शकतो? मी येऊन बेडवरती तिच्याजवळ बसलो तेव्हा ती भीतीने थरथर कापू लागली. तिने माझ्याशी लग्न कसे केले आहे तिला सांग चांगलेच माहीत होते. मी तिला काही म्हणायच्या आधीच ती रडायला लागली आणि बेडवरून खाली उतरून माझ्या पायांवर खाली बसली. तिचे अश्रू माझ्या पायावर पडत होते. ते बघून मला तिची दया आली, कारण मी तिला नेहमीच खूप चांगली आणि दयाळू मुलगी मानत होतो. ती मला म्हणाली की तिने माझ्यावर केलेल्या आरोपांबद्दल तिला खेद वाटतो आहे आणि तिला तिच्या चुकीची पूर्ण जाणीव झाली आहे. पण माझी बदनामी करण्याची कारणं जेव्हा तिने सांगितले तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ती म्हणू लागली की मी तुला तुझ्या मालकाच्या नजरेत पाडले आहे ना आणि तुझे आयुष्य उद्ध्वस्त केले आहे, पण तुझ्या मालकाचे तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि त्यांचा तुझ्यावर सर्वात जास्त विश्वास आहे. म्हणून तुझ्या मालकाने त्यांच्या जीवनातील सर्वात प्रिय आणि एकुलती एक मुलगी तुझ्या स्वाधीन केली आहे आणि मला हे सर्व करण्याची आज्ञा देखील त्यांनीच दिली होती.
निकिताच्या बोलण्याने मला आश्चर्य वाटलं. मी निकिताच्या चेहऱ्याकडे बघतच राहिलो. तिच्या चेहऱ्यावर निरागसता पसरली होती. मी विचार करत होतो की ती एक निष्पाप मुलगी कोणत्या परिस्थितीला तोंड देत होती. निकिता म्हणू लागली की मी गरोदर नाही, पण माझे वडील तुझ्याशी खोटे बोलले आणि तिच्या वडिलांनी हे सर्व मजबुरीतून केले होते, कारण त्यांना त्यांच्या मुलीचे आयुष्य उद्ध्वस्त होताना पाहायचे नव्हते. निकिता जवळ आली आणि माझा हात हातात धरला आणि मला पलंगावर बसवले. निकिता पण हे सर्व अतिशय शांत शब्दात सांगत होती आणि मी तिचे बोलणे शांतपणे ऐकत होतो. निकिता सांगू लागली की तिच्या आत्याने लहानपणी त्यांच्या मुलासाठी तिचे नाते मागितले होते आणि निकिताच्या वडिलांनी आपल्याच बहिणीच्या घरात आपली मुलगी जाईल या विचाराने हे नाते निश्चित केले होते. निकिताचे लग्न तिच्या आत्याच्या मुलाशीच होणार होते, पण वेळ निघून गेल्यावर निकिताच्या वडिलांना आपली चूक समजली, कारण निकिताचा होणारा नवरा त्याच्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा असल्यामुळे तो खूपच बिघडलेला, व्यसनी आणि उर्मट मुलगा होता. त्यांच्याकडे न पैशाची कमतरता होती ना कुठल्याच गोष्टीची कमतरता होती. त्याच्या आईने आपल्या मुलाला कधीही चुकीच्या गोष्टींबद्दल फटकारले फटकारले नाही. तो जसजसा मोठा होत गेला तसतशा त्याच्या वाईट सवयी वाढत गेल्या. निकिता म्हणाली, जेव्हा तिचे आईवडील अमेरिकेला गेले होते तेव्हा त्याने घरी येऊन माझ्यावर अनेक वेळा जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला आणि एकदा तर तो दारूच्या नशेत आला आणि त्याच्या मित्रांसह तो माझ्यासोबत गैरवर्तन करण्याचा प्रयत्न करू लागला. पण मी स्वतःला माझ्या रूममध्ये कोंडून मी स्वतःला वाचवले. त्याच्या या विचित्र वागण्यामुळे आणि भीतीमुळे मला ताप आला होता. स्वतःचे संरक्षण करण्यासाठी काय करावे हे मला समजत नव्हते, कारण तो माझ्या एकटेपणाचा फायदा घेऊन पुन्हा घरात घुसेल अशी मला भीती वाटत होती. त्यामुळे मी रात्रभर तुला माझ्या खोलीत बसून ठेवले, कारण माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास होता. माझे आईवडील परत येताच मी त्यांना सर्व काही सांगितले. तेव्हा माझ्या वडिलांचा राग अनावर झाला आणि त्यांनी त्यांच्या बहिणीला फोन करून सर्व काही सांगितले आणि म्हणाले की तो निकिताशी लग्न करणार होता तर मग असे वागायची त्याला काय गरज होती. पण त्याच्या आईने तो तरुण आहे आणि तरुण मुलांकडून या वयात अशा चुका होत असतात आणि तो निकितासोबत असा टाइमपास करू शकत नाही का? पप्पांनी आत्याचेच असे घाणेरडे बोलणे ऐकून फोन कट केला. त्यांना समजले की आपण आपल्या मुलीचे लग्न अशा माणसासोबत ठरवत आहे की जो स्वतःच्या पत्नीचा थोडाही आदर करू शकत नाही. त्याच्या वाईट वागण्यामध्ये दुसरे कोणी नाही तर त्याची आईच त्याला साथ देत आहे. त्यामुळे लग्नानंतरही तो अशा वाईट गोष्टी करू शकतो. माझ्या वडिलांना माझे त्याच्यासोबतचे ठरलेले लग्न मोडायचे होते, पण माझी आत्या मला कुठल्याही परिस्थितीत सोडायला तयार नव्हती. त्यावेळी माझ्या वडिलांचे लक्ष तुझ्यावर गेले तेव्हा तू गाडीची काच साफ करण्यात मग्न होता.
तुला पाहून पप्पांना समजले होते की तुझं माझ्यासोबत लग्न करून त्या हरामखोरापासून कायमची सुटका करायचे ठरवले. पण हे लग्न इतक्या सहजासहजी होऊ शकत नव्हते. त्यामुळे वडिलांनी आत्याला सांगितले की तू माझ्याशी गैरवर्तन केले आहे आणि त्यातून मी गरोदर राहिले आहे. हे ऐकून आत्याचे आत्याने स्वतःच नाते तोडले, कारण ती खूप इज्जतदार आणि श्रीमंत लोक होते. त्यामुळे लग्नाआधी गरोदर असलेल्या मुलीला ती त्यांची सून कधीच बनू शकत नव्हती. पप्पांना तुला सगळं खरं सांगायचं होतं, पण पप्पा घाबरत होते, जर तू माझ्याशी लग्न करण्यास नकार दिला तर. कारण पप्पांनी तुझ्यात खरा माणूस पाहिला होता, जो गरीब होता पण स्वाभिमानी होता. मी त्यांची एकुलती एक मुलगी होती. त्यांचे म्हणणे हो असे होते की माझे लग्न पुन्हा चुकीच्या माणसासोबत झाले तर पुढे कसे होईल, कारण त्यांच्यानंतर त्यांची संपूर्ण प्रॉपर्टी जी त्यांनी दिवसरात्र कमावली होती ती माझ्या नावावर होणार होती आणि ती प्रॉपर्टी माझ्या नवऱ्याने फालतू कारणांसाठी वाया घालवून माझ्याकडे दुर्लक्ष करू नये असे त्यांना वाटत होते. म्हणून त्यांनी मला मुद्दाम तुझ्यावर खोटे आरोप करायला लावले आणि तुला नोकरीवरून काढून टाकले, कारण तुला पैशाची गरज आहे आणि तू पुन्हा तुझ्या मित्रांकडे जाऊन तुझ्यासाठी त्याला नवीन काम पाहायला सांगशील हे पप्पांना आधीच माहीत होते. म्हणून त्यांनी तुझ्या मित्राला देखील फोन करून त्यांच्या बाजूने केले होते. त्यामुळे पप्पांना खात्री होती की तू इथे काम मागण्यासाठी परत येशील आणि मग आम्ही पुढील अटी तुझ्यासमोर ठेवू. आणि पप्पांचा प्लॅन यशस्वी झाला. तुला शहरात कुठेही लवकर नोकरी मिळाली नाही, तेव्हा तू स्वतः तुझ्या मित्रांच्या सांगण्यावरून परत इथे आला. निकिता मला म्हणाली की तू कुठल्या विचारात आहे, कदाचित तू तुझ्या मित्रांना मनात काहीतरी वाईट बोलत असशील. यावर मी तिला म्हणालो, यालाच तर छत्तीस गुण जुळले म्हणतात. ती हळूच गालात हसली. मी तिला हसवण्याचा प्रयत्न करत होतो, कारण मला खात्री झाली होती की यात तिची काही काही दोष नाही. तिने सर्व मजबुरीने केले होते. आणि ती पुढे बोलू लागली की पप्पांनी लग्नाचे बोलून त्यांचा प्रश्न सोडवला आणि पप्पांनी माझे लग्न लावून दिले, म्हणून मला तुझ्यासोबत गावाला पाठवले. तुझे मन मोठे आहे हे पप्पांना माहीत होते आणि हे सर्व सत्य जाणून घेतल्यावर तू मला स्वीकारशील अशी पप्पांची समज होती. आणि पहिल्या दिवसापासून ते म्हणायचे की तू अजिबात लोभी नाही. जर तुला हवे असते तर मी हे सिद्ध करू शकते की मी गरोदर नाही किंवा इतर कोणीही आजपर्यंत मला स्पर्श देखील केलेला नाही. मोठ्या मजबुरीने वडिलांनी मला त्यांच्यापासून दूर केले आणि मी तुझ्याशी खऱ्या मनाने लग्न केले, कारण मी स्वतः तुझ्या चांगुलपणाची साक्षीदार आहे. शक्य असल्यास मला आणि माझ्या वडिलांना या खोट्याबद्दल क्षमा कर. निकिताच्या डोळ्यातून अश्रू टपकत होते आणि मला यामध्ये बाप आणि मुलीची असहायता दिसत होती. मी निकिताला घट्ट मिठी मारली आणि मी तिला म्हणालो की लवकरच मी तुझे मिस वर्ल्ड होण्याचे स्वप्न पूर्ण करण्यास तुला मनापासून मदत करणार आहे.
त्यासाठी आपल्याला मुंबईला परत जावे लागले तरी चालेल. ती खूप गोड मुलगी होती, जिला कदाचित देवाने माझ्या नशिबात असे पाठवले असेल. माझ्या बहिणीच्या लग्नाच्या विधीसोबतच माझ्या आईने माझ्याही लग्नाच्या विधी सुरू केल्याने तिच्या वडिलांना फोन करून सांगितले होते की आमच्या लग्नाचे विधी देखील इथे होत आहेत. त्यामुळे निकिताचे आईवडीलही गुपचूप माझ्या गावात आले आणि त्यांनीही आमच्या लग्नाला हजेरी लावून आम्हाला आशीर्वाद दिले. माझ्या मालकांनी येताच त्यांनी त्यांच्या कृत्याबद्दल माझी माफी मागितली, पण मी त्यांना कधीच माफ केले होते, कारण मी स्वतः एका बहिणीचा भाऊ होतो आणि मला हे चांगलेच ठाऊक होते की कोणताही बाप किंवा भाऊ आपल्या मुलीचे लग्न अशा व्यसनी आणि धोकेबाज व्यक्तीशी कधीही करू शकत नाही. यातून मला एक गोष्ट चांगली समजली होती की आपल्या आपण आपल्या मुलांची त्यांच्या लहानपणीच त्यांचे लग्न ठरवू नये, कारण ते मोठे झाल्यावर कोण कुठल्या मार्गावर जाईल हे कधीच आपण सांगू शकत नाही. कथा आवडली असेल तरच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या Marathi Katha या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.